11.5 लाखावर आम्ही 8,09,000 रुपये डिव्हिडंड दिला आहे. डिव्हिडंड देऊन सुद्धा त्यांची व्हॅल्यू आहे आज 14,87,000 रुपये. नमस्कार, मी PRAKASH RULE, 2008 पासून आर्थिक नियोजनामध्ये आहे. मी एका क्लायंटसह 2017मध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, तेव्हा पण त्यांनी मला प्रश्न विचारला होता आणि आजही लोक विचारतात की सर, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची का शॉर्ट टर्म करायची? तर लॉंग टर्मचं त्यांचंच उदाहरण तुम्हाला देतो मी की त्यांनी आमच्याकडे 2017मध्ये 20 लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते. त्यामध्ये पैकी 3 लाख रुपये ह्या एका फंडमध्ये, DSP large and mid cap फंडमध्ये, दुसरे पैसे जे आहेत त्यांचे 11 लाख रुपये जे आहे, 11.5 लाख रुपये हे HDFC balance advantage फंडमध्ये, इकडे 3 लाख रुपये त्यांनी टाकले HDFC mid कॅपमध्ये, 3 लाख रुपये टाकले त्यांनी HSBC मध्ये. तुम्ही ह्या 3 लाखाची व्हॅल्यू 2017 पासून आतापर्यंत पैसे इन्व्हेस्टेड आहेत, ह्या 3 लाखाची व्हॅल्यू आज आहे 9,44,000 रुपये. तर मागच्या 10 वर्षाची रिटर्न्स हे आहेत ऑलमोस्ट 15% आहेत, इथे तुम्ही बघू शकता. सेकंड थिंग, त्यांनी रिटायरमेंट झाल्यानंतर पैसे दिले होते, तर आम्ही त्यांना दर महिने डिव्हिडंड दिला. तर 2018 पासून तर आजच्या तारखेपर्यंत आम्ही त्यांना डिव्हिडंड दिलेला आहे 8 लाख. 11.5 लाखावर आम्ही 8,09,000 रुपये डिव्हिडंड दिला आहे. डिव्हिडंड देऊन सुद्धा त्यांची व्हॅल्यू आहे आज 14,87,000 रुपये. तिसरी गोष्ट की त्यांचे एक 3 लाख रुपये आम्ही वन टाइम इन्व्हेस्ट केली होती 2017मध्ये, त्याची पण आजची व्हॅल्यू आहे 3 लाखाची 10 लाख रुपये, रिटर्न आहेत 17.79. त्यांची चौथी इन्व्हेस्टमेंट आहे 3,26,000 रुपये, त्याची आजची व्हॅल्यू आहे 10 लाख रुपये, त्याची आजची रिटर्न आहे 15.64. तर तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे आणि वेल्थ क्रिएट करण्याकरता तुम्हाला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असणं गरजेचं आहे. अशाच प्लॅनिंग करता आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता दिलेल्या नंबरवर. धन्यवाद.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.